काय करावं आणि काय नाही या बायकोला. हा चवाची भाजी करीत नाही. हा आता एक तर जोडीदार आहे नाही कोणी, एखाद्याला टोपी घातली असती, गेलो असतो हॉटेलमध्ये, मस्त पावडा खाल्ला असता. याला कोणी दिसेना बी इथं नाही, तेव्हा लागेल तेवढे बसेल राहते कट्ट्यावर, असं एक का नाही. बसतो थोड्या वेळ इथं, आलं कोणी तर पाहतो. काय खरं नाही जीवनाचं माझ्या. जन्माला आला याला आणि पाणी वाहता वाहता मेला, अशी गंमत झाली माईवाली. पोटात कावळे गाऊ राहिले. एक दिवस सुगट सोयीचा नाही. एक दिवस असा आहे का पोटभर खाल्लंय बुवा, एक भाजी द्या ना बनत नाही. पाहतो थोड्या वेळ, वाट नाही तर जातो गावात.
आई ग, लय भूक लागली आहे. तीन दिवसापासून खाल्लं पण नाही. हे देवा, अशी गरिबी कोणालाच नको देऊ. आई वडील असते बरं झालं असतं. समोर एक माणूस दिसू राहिला, याच्याकडं भाजी पोळी मागून पाहतो.
पोट दुखू राहिले माये.
ओ ओ ओ,
अरे कोण आहे रे? काय रे भाऊ,
खायला काहीतरी द्या ना.
तुला खायला? खायला इथं माहीच पंचायत आहे, तुला कुठून देऊ? हा कुठला आहे तू?
मी सायकलवरून आलोय.
हा एवढ्या लांब का आला आला भाऊ? हा
पोटासाठी करावं लागत.
भाऊ तुला आई वडील नाही?
नाहीये.
आईला मावानीच गंमत आहे तुला.
तुम्हाला पण आई वडील नाहीये?
नाही ना बाबा, मी तो अपेक्षा थोडा लहान असेल तेव्हाच वारले बाबा. इकून तिकून मामाने लग्न जमावलं माझं, बायको करून दिली मला. ती अशी भेटली ना, ती मला खायलाच देत नाही, नुसते काम करून घेते. तर माझेच हाल चालू आहे. जाय पुढं घर असेल. काय रे, काय झालं?
मम्मी बाबाची आठवण येऊन राहिली.
मम्मी पाठवायची आठवण येते. जाऊ दे, नको नको रडू भाऊ, नको जाऊ दे. अरे बाबा मी तो एवढं होतो तसा असंच बाबा तो आणि हिंडायचो इकडं तिकडं इकडं तिकडं. काय रडू नको भाऊ, काय नाही, जातील हे दिवस निघून जातील, काय रडायचं नाही भाऊ. बघा नको रडू, नको रडू, शहाणा आहे ना तू. बाय हिंमत नाही हारायची, असं एकदम जिद्दी व्हायचं, जातील दिवस निघून, मोठा होशील तू. हा हा बाय, आता इथं एक घर आहे, तिथली ती काकू आहे ना चांगली, त्यांच्या इथं जाय, ते देतील तुला भाजीपोळी. हा जाय बरं का, जाय हळूहळू जाय, रडू नको बरं का.
हं. हं.
आईला काय भाऊ, काय दिवस आहे भाऊ द्यावा, असे दिवस कोणाला दाखवू नको रे द्यावा. आता तो उपाशी, मी उपाशी, एक तर माझ्या खिशात तर काही नाही, नाही त्याला हॉटेलात नेलं असतं, त्याला खाऊ घातलं असतं, मी पण खाल्लं असतं.
काय खरं नाही रे देवा. आता गावात जातो, कोणाला तरी पाहतो, कोणाला तरी टोपी घालतो आणि एखादा पाववाडा तरी खातो.
आता झाली गाडी लॉक, आता जाते घरामध्ये. पोरं जेवेल नाही सकाळचे. आता हा खाऊ आहे ना, हा त्यांना देते खायला. स्वयंपाक हो असतो.
हो, खायला द्या ना.
खायला द्या ना.
हा.
कोण आहे बाबा तू इकडे कसं काय?
मी भीक मागत आलो इकडं.
हा का?
हो.
तिकडे घरात कोण नाही का तुला द्यायला काही?
नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही का?
हा.
काय रे बऱ्या, तू तर चांगल्या घराण्यातला वाटत आहे मला.
ओ मावशी, मला आई वडील नाहीये.
तुला आई वडील नाही आहे?
नाहीये.
बरं नको रडू. लय भूक लागली का रे तुला?
हा, तीन दिवसापासून काही खाल्लंच नाहीये मी.
हो बाबू, तीन दिवसापासून उपाशी आहे तू?
हा.
देवा, अशी वाईट वेळ कोणावर येऊ नको देव रे. भाऊ तुझे आई वडील नाही पण तो गणगोत नाही का दुसरं?
नाही.
हा
नाही.
कुठं राहतोय तू?
मी सायखेडला.
सायकलला राहतोय?
हा.
एवढं लांबून आलाय तू?
हा.
तुझ्या गावात कोण नाही देत का भाजी पोळी तुला?
गावातले ना मला हुसकून देत्या.
हुसकून देते का?
हा.
बाई, एवढा एवढा पोरा, एवढा मोठा प्रसंग, अजून किती लहान आहे पोर ते. मा पोराच्या बरोबरीने पोर आहे ही. हा हाय पोरा, नको रडू. लय भूक लागली ना तुला? धर एवढं खाय.
एवढं नाही पाहिजे, फक्त दोनच पॅकेट द्या, तेवढंच भरून जाईल माझं पोट.
बरं धर. अजून काही लागत आहे का?
नाही.
धर ना, घेतो हाताने.
नाही.
बरं एवढं मध्ये भरेल ना तो पोट?
हा.
बरं.
ओ बाई, काय चाललंय तुमचं इथं?
काय नाही हो मॅडम, हा गरीब पोरगा आहे, याला खायला दिलं कुरकुरे.
का रे, कुठला आहे रे तू? भीक मागितो का?
हा.
अहो मॅडम, मी गेले होते बाहेर, मग पोरांना खाऊ घेऊन आले मी. पोराला द्यायला चालले होते, तेवढं ते पोर दिसलं, मग त्याला काढून दिले दोन पुढे त्याच्यातून.
तीन दिवसापासून जेवण नाही तू?
हा.
आय पोरा, ते खाऊन घे, काय काळजी करू नको. आता माय पोरं माय वाट पाहत असेल, मी जाते.
हा.
का रे पोरा, तुला आई बाप नाही का?
नाही.
नाही आहे का रे भाऊ? खरंच तीन दिवसापासून उपाशी आहे?
अहो मॅडम, कोणीच देत नव्हतं, त्या मावशीने दिलं.
बरं, रडू नको. आजपासून तू माझा भाऊ, मी तुझी बहीण. आजपासून तू माझ्या घरी राहशील. तू अनाथ आहे, मी पण अनाथ आहे. मला पण कोणीच नाही, ना बहीण आहे, ना भाऊ आहे, ना आई बाप आहे. मग आजपासून तू माझा भाऊ आणि मी तुझी बहीण. तू आजपासून माझ्या घरी राहशील.
हा.
बरं, चल लवकर घरी. तुला लय भूक लागली असेल ना?
हा.
भाजीपोळी खाऊ घालते, चल तुला.